काय स्पॉट आहे बसायला. हा इतका रिस्की पॅच आहे ना, जरा काही झालं की.
हाँ, थोड़ा नीचे जाने में बहुत ये कदर करना.
राहुल नाचतोय तिकडे. आर्यनी मागवलंय लेमन राईस, मी मागवलंय फलाफल. हा, आम्ही तिघं इथे जेवतोय. हा, वरण भात आहे आणि हे लोणचं आणि हा आर्य. राहुल, थोडं येशील का पुढे? राहुल आहे.
कोण आहे तिकडे?
आणि आत्ता मी एवढंच बोलू शकते, आता मी एवढंच बोलू शकते, कारण आम्हाला असं झालंय.
ही लोणच्यात टाकत होती स्पायसी.
हो, लोणच्यात ठेवत होते मी. ऐ
आई. आई.
ते येतात बावळाट, ते कुत्रे येतात सारखे, भीती वाटते ना मध्येच, एकदम अंधारात दिसत पण नाही. आणि असं देव कुठून देऊ आम्ही लोणचं आणि वरण भात खातो आणि पटकन आत जातो. खूप थंडीत आम्ही कसं बसं बाहेर जेवून परत आलोय. अरे राहुल गेले यार. आणि हे असे ब्लँकेटमध्ये लपेटून घेतलंय आम्ही स्वतःला, तीन तीन लेअर, तरीसुद्धा थंडी वाजते. तुम्हाला वाजते?
खूपच.
नाही.
हे मला आता बाकी हे सगळं घातलंय ना, तर इथे ओके आहे, हे पण ओके आहे. हात आणि नाक नसल्याच जमाय. सकाळी मला लवकर उठायचं आहे कारण मला सनराईज बघायचं आहे इथे, पण इथे 5-5:30लाच सनराईज होतो असं म्हणतायत. आता बघूया उद्या सकाळी.
मग आपण
Good morning. आत्ता वाजलेत सकाळचे 6:30 आणि सनराईजसाठी बरेच लोक उभे आहेत आणि गेला अर्धा तास हे साधारण असं आहे. तो वर काही येत नाही आहे. मग शेवटी आम्ही ठरवलं की आपण आता ब्रेकफास्ट करून घेऊया. ब्रेकफास्टला आहे ऑमलेट ब्रेड आणि आर्यनी, अरे तू काय घेतलंस? मॅगी. आणि आम्हाला इकडे बसून ब्रेकफास्ट करायचा होता. आमची रूम इकडे आहे, राहुल तिकडेच बसलाय. काय स्पॉट आहे बसायला. तिथे पण काहीतरी आहे टेम्पल वगैरे, कारण सकाळी तिकडे मी एक मॉन्क बघितला, पण आज सकाळी मी बघितलं एक मॉन्क वरून येत होता.
काय व्ह्यू आहे. वापस कब मिलेगा? परत येशील अरे तू इकडे? मी येईन. आणि हे मागे धौलाधार रात्री पण काय सुंदर दिसत होतं माहिती. आणि मला स्टार गेझिंगसाठी कॅमेरा ठेवायचा होता, पण मग तो मला रूमच्या बाहेर ठेवायला लागला असता. सो मला ते थोडं रिस्की वाटत होतं. मला ॲक्च्युली करायचं होतं, पण मी काही फोटो काढलेत, ते फोटो तुम्हाला दाखवते, मी टाकते आत्ता. आला आला. आपण आपल्या फॅमिलीचा व्हॉट्सॲप चॅनल सुरू केला आहे, माझ्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला लगेच मिळण्यासाठी. बरं, हा QR code आहे ना स्क्रीनवरती, तो स्कॅन करा आणि तो चॅनल लगेच जॉईन करा. आत्ता वाजलेत 7:39 आणि आम्ही निघालोय अप्पर धरमकोटला आमच्या हॉटेलवरती जायला. ही इकडे आमची रूम होती. हा इथे असा सूर्य आहे आणि इकडे मागे धौलाधार रेंज. म्हणजे आता खरं तर अजून थांबायची खूप इच्छा आहे, पण मग आज पण आम्हाला इथेच राहावं लागलं असतं. हा आमच्याबरोबर आलाय. चल, जसं माझं होतं की मी पहिल्यांदा आयुष्यात ट्रेक केला, मला खूप मजा आली, मी पुन्हा करेन. मग काल आम्ही ज्या रस्त्याने फाफू करत वर चढत होतो तिथून आता उतरतोय. म्हणजे जो रस्ता चढायला आम्हाला 1 तास लागला होता ते आम्ही 20 मिनिटात उतरून आलोय.
झाले थोडं.
हां, म्हणून मी हळू उतरते, कारण काल गारांचा पाऊस नाही का पडला दोनदा, ते सगळी पानं बिनं सगळं ओलं झालंय. सो ओलं ओलं झालंय सगळं. यश अपेक्षा ओम आले होते तेव्हा इथे बर्फ होता अख्खा, जो आता नाही आहे, कारण आता पडायला सुरुवात होईल. ते आले होते मे महिन्यात.
ट्रैक कैसा लगा? अच्छा, बढ़िया।
हाँ
ऊपर जाने में दिक्कत है, नीचे कौन सा दिक्कत ज्यादा है?
ऊपर जाने में दिक्कत मतलब क्या, आपको आदत रहता है, आपका लंग्स बड़ा रहता है ना, आप पहाड़ी इलाके से, हम तो मुंबई से आए।
वो तो है। हाँ, हम तो कर्नाटक से है।
होती है अच्छा,
अच्छा, चढ़ते वक्त वो डिफिकल्ट लगता है, अभी उतरते वक्त उतरना डिफिकल्ट लगता है.
क्योंकि क्या होता है ये इवन नहीं है ना।
चढ़ते वक्त तो ज़्यादा डिफिकल्ट नहीं लगेगा, सांस तो फूलेगा।
हाँ, सांस फूलता है.
नीचे जाने समय तो पूरे घुटने में लाता है ना।
हाँ.
हाँ, थोड़ा नीचे जाने में बहुत ये कदर करना, लेकिन वो फिसल जाता है ना, नीचे में ज़्यादा दिक्कत लगता है।
हाँ. जी. Thank you ji.
अच्छा जी,
ये हमारा एक्सपीरियंस बता दिया।
Yes yes, thank you. हमारा तो पहला ट्रैक है ये
अच्छा, फिर इसके बाद वहाँ लद्दाख में ज़रूर जाना।
लद्दाख में. अच्छा, पक्का. आणि आम्ही निघालो होतो 7:40ला, सो एक्झॅक्ट 2 तासात आम्ही आलोय मॅजिक व्ह्यू पॉइंटला.
आणि आता इथे परत जिंजर लेमन हनी टी पिणार आणि मग पुन्हा खाली उतरायला सुरुवात करणार. बरं, बेसिकली इथून जो रस्ता आहे ना वरपर्यंत तो डिफिकल्ट आहे, चढ आहे कंप्लीट आणि दगडा दगडांचा रस्ता आहे. त्यामुळे इथून जायला, मग इथून जर निघालो तर आम्हाला काल किती 3 तास लागले होते, 3 तास लागले होते आम्हाला, जे आम्ही आता 2 तासात आलोय. तरी आम्ही स्लो स्लो उतरतोय. आणि आता इथून तेवढा डिफिकल्ट रस्ता नाही आहे, इथून पटपट उतरू. मला असं वाटतं 2 तासात पोहोचू आपण हॉटेलवर ना, अजून 11:30पर्यंत.
नाही नाही, 2 तासात आपण खालती पोहोचू. हॉटेलला पण अजून वेळ लागेल.
हां, 11:30 12पर्यंत.
नाही, डिपेंड, बस काय स्पीड आहे त्याच्यावरती अवलंबून आहे.
थांबत थांबत गेलो तर वेळ लागेल.
बाबा
10 वाजून 6 मिनिटं झालेत आणि आम्ही खूप खाली आलोय, खूप खाली आलोय. मला असं वाटतं की 0.75 ते 1 तासात आम्ही खाली पोहोचू.
7:45ला सुरुवात केली होती ऑलमोस्ट, 8:45, सव्वा तासात खाली आला.
हां, 7:40ला सुरुवात केली. आणि हा रस्ता बघा, हा इतका रिस्की पॅच आहे ना, जरा काही झालं की. अप्पर धरमकोट इकडे गेलो होतो काल आम्ही. आलोय
आता ये सपोर्टसाठी.
Triund trek, इथूनच सुरुवात केली होती. हा बोर्ड आहे बकेट लिस्ट मधलं एक गोष्ट चेक केलाय.
अरे हा तो हार्ड पॅच.
हो, जो गल्लूदेवी नंतर रॉक पॅच लागेल ना, तो म्हणाला होता तो हाय. ए झालं Triund trek, Rahul नाचतोय तिकडे. <laughs> मग काल आम्हाला जे चढून जायला मधल्या स्टॉप सकट 6 तास लागले होते. 7 वाजता आम्ही निघालो तो 1 वाजता पोहोचलो होतो. 7:40ला निघालो, आता वाजलेत 11:13, म्हणजे 3.5 तासात आम्ही खाली उतरलोय. अजून आहे अर्धा तास म्हणा, पण आम्ही खूप शांतपणे स्लो असे आलोय. अजिबात घाई गर्दी काही नाही, काही नाही, काही नाही. येताना आम्ही वाटेत कुठेही स्टॉप घेतलेला नाही. हे आलो आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटचं हे ऑफिस. हां, इथून खाली आलो आम्ही. इथे आत्ता ब्लॅक कॉफी प्यायलो. इथूनच स्टिक घेतल्या होत्या, स्टिक दिली परत. आणि इथून एक रस्ता आहे जो आम्हाला त्या दिवशी काकू सांगत होता की डायरेक्ट फ्लुगलर्सपर्यंत जातो. सो मी अजूनही त्या ह्याच्यात नाही आहे की आपण ह्या रस्त्याने जाऊया, पण ह्या दोघांचं म्हणणं आहे की अख्खं फिरून जायचं आहे, त्याच्याऐवजी इथून जाऊ, पटकन पोहोचू.
तिथून वेळ लागेल आपल्याला अजून. पण आता पाय इतके गेलेत ना, हे दोघं खूप उत्साहात निघाले. मी म्हटलं मला तुम्ही सांभाळून न्या, मी येते. आता मी अवतारात दिसेन, कारण आम्ही आत्ताच थोड्या वेळापूर्वी Triundवरून आलोय आणि आमचं असं ठरलं की जेवून आता झोपूया थोडा वेळ. मी माझं जॅकेट आणि कॅप वगैरे सगळं बाहेर ठेवलं होतं, उन्हाचं वाळत घातलं होतं आणि मस्त ऊन आहे की नाही. तर मला आवाज यायला लागला, म्हटलं काय झालं बघूया बाहेर जाऊन. आणि तिकडे भरलंय आता सगळं आणि पाऊस पडलाय, म्हणजे संध्याकाळनंतर प्रचंड थंडी असणार आहे, प्रचंड. आणि इथे आणखीन एक काय माहितीये की अशी थंडी आहे ना, तो गारवा आहे, थंडी वाजते, थंडी वाजते, वारा आला की अनबेरेबल आहे, अनबेरेबल आहे. मच्छा. आता आम्ही थोड्या वेळाने जरा आंघोळ वगैरे करू, थोडं आवरू आणि मग खाली धरमकोटला जायचा विचार आहे. आज अगदी मॅकलॉडपर्यंत नाही जाणार आहोत कारण थकलोय, पण धरमकोटला जाऊ नक्की. आम्ही आता चाललोय इथे जे अप्पर धरमकोटच्या इथे मी परवा आम्ही ल्हासामध्ये जेवायला गेलो होतो ना. ऐ गो, काय पाय दुखतायत. जिना उतरणं हे आज आमच्यासाठी खूप मोठा टास्क आहे. आणि इथे अप्पर धरमकोटला जे मार्केट आहे ना, तिथे आम्ही चाललोय. तिथे काही शॉप्स आहेत, ती चेकआउट करायची आहेत. माय गॉड, हा मुलगा ओळखीचा आहे, बाजूने गेला तो. हां, मग जॅकेट घेऊन ये, आम्ही खाली उतरतो. हा शहाणा टी शर्टवर बाहेर पडला, मला नाही थंडी वाजत. खाली उतरला, परत वर आला थंडी. अरे माझी कॅप पण आणशील का रे? चेअरवर आहे. हां, तर ते तिथे काही शॉप्स आहेत, ज्वेलरी शॉप्स आहेत जिथे gemstones मिळतात रिअलवाले, आणि खूपच बजेट फ्रेंडली आहे असं मला अपेक्षाने सांगितलं. तिने आणले होते बर्थस्टोनचे लॉकेट्स वगैरे. त्याच्यानंतर मी काही व्हिडिओजसुद्धा बघितले त्या संदर्भातले, तर बऱ्याच जणांनी सांगितलं की त्या दुकानामध्ये ओरिजिनल मिळतात आणि छान प्राईजमध्ये ते आपल्याला देतात. तर आता आम्ही तिघंजणं जाऊन ते आधी चेकआउट करणार आहोत की खरंच खरे आहेत का आणि काय प्राईजमध्ये ते आपल्याला देत आहेत. त्याच्यानंतर मला आणखीन एक सांगायचं होतं की आता आम्ही असे फिरायला येतो, ही दुकानं शोधतो, हॉटेल्स शोधतो, कुठे जेवायचं, राहायचं काय. तर मला हा प्रश्न विचारला जातो की हे तुम्ही कुठून शोधता.
तर जे लोक माझ्या आधी इथे येऊन गेलेत, एकतर मी त्यांना विचारते किंवा यूट्यूब आहे, गुगल तुम्ही करू शकता. ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला इंटरनेटवरती मिळते. मग मी माझ्या व्हिडिओमधून, माझ्या व्लॉग्समधून तुम्हाला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करतेच की आम्ही कुठे गेलो, कसे गेलो, तिथलं हॉटेल कसं होतं, फूड कसं होतं. पण त्याचबरोबर तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर ती तुम्ही इंटरनेटवरती अगदी आरामात शोधू शकता, त्या सगळ्या जागांच्या नावांसकट. तुला काही ॲड करायचं आहे ह्याच्यात?
नाही ना,
<laughs>
सगळे आम्ही झोंड आउट होतो, दमले उतरून आले.
हां, ते आला.
अरे ना,
धन्यवाद.
काहीतरी मधमाशी केलेली आहे त्याने.
हो हो, तो ज्या पद्धतीने हसत आलाय खाली. चला आता जाऊया खाली. दरम्यान हे वातावरण आता असं आहे.
शनिवार रात्र आहे.
हा, आज शनिवार आहे आणि तो चंद्र तिकडे, तो फ्लुगलर्स कॅफे, जिथे आम्ही दुपारी जेवलो. अरे हो, ते तुम्हाला सांगितलंच नाही ना काय जेवलो आम्ही. तर आम्ही खाल्ला पिझ्झा, त्याच्यानंतर व्हाईट सॉसवाला पास्ता, चीज बॉल्स ते तर कंपल्सरी आहेत तिकडे गेल्यानंतर. त्याच्यानंतर आणखीन काय खाल्लं अरे? फ्राईड चॉकलेट बॉल्स, नाही चॉकलेट बॉल्स, आपलं केक वगैरे असं तो फ्राय करून असं काहीतरी होतं ते, पण तो म्हणाला की खूप मस्त आहे. त्याच्यानंतर आम्ही शेक प्यायलो. मी डेट्स शेक प्यायले, राहुल ब्लूबेरी शेक प्यायला. मला मस्त होता. राहुल, तुझा शेक कसा होता? चांगला. ओव्हरऑल इकडे तुम्ही आलात तर फ्लुगलर्सला आरामात तुम्हाला व्हरायटी ऑफ फूड मिळतं आणि खूप छान क्वालिटी आहे जेवणाची आणि क्वांटिटी पण मस्त आहे. फक्त तुम्ही जर बजेट ट्रिपवर असाल तर थोडा विचार करा. अरे गेला कुठे? आर्य कुठे राहुल?
गेला असेल खाली.
आर्य गेला खाली? <laughs> काय रे, थंडी डोक्यात गेली की काय तुझ्या? आज तुमच्या हे लक्षात येत आहे का, आपली अप्पर धरमकोटमधली शेवटची संध्याकाळ आहे.
ह्या वेळेला आम्ही निघालेलो असू आणि Dharamshala जाऊन आमची बस आहे 3 दिवस भेटली.
हो, ही शेवटची संध्याकाळ आणि दर ट्रिपप्रमाणेच असं वाटतं, जसं मला मगाशी वाटून गेलं की यार किती पटकन चाललो आहे. असं एकही दिवस असं झालं नाही की आम्ही काहीच केलं नाही. आम्ही फक्त हॉटेलवर होतो, खाली उतरलो, जेवलो, परत आलो, गप्पा मारल्या, कॉफी प्यायली बाहेर गॅलरीत बसून, झोपलो दुपारी, परत उठलो, परत अशी राऊंड मारली, परत गेलो. हा तो ल्हासा कॅफे जिथे आम्ही परवा रात्री जेवलो होतो. आणि मी एक बघितलं इथे ना क्लासेस वगैरे खूप आहेत. Pottery classes, yoga classes, meditation classes, drawing classes, art related गोष्टी खूप आहेत. इथे खूप रेकी हिलिंग वगैरे वगैरे पण क्लासेस आहेत. मस्त ना? अच्छा, हे गिटार आणि सगळी वाद्य आहेत इथे, त्याचं शॉप आहे. ओ.
They are also my old client. They are from Gurgaon, so they take from me.
okay. इथे ठेवू का कॅमेरा? चालेल? शूट केलेलं चालेल ना?
हा.
आम्ही त्या दुकानात खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन्स बघितले आणि त्या दुकानदाराने सुद्धा आम्हाला त्या स्टोन्सबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मला ते कलेक्शन आणि ते कलर्स खूप आवडले. मग आम्ही माझ्यासाठी एक लॉकेट घेतलं, राहुलसाठी एक लॉकेट आणि एक ब्रेसलेटसुद्धा घेतलं. आर्यानी स्वतःबरोबरच त्याच्या मित्रांसाठी सुद्धा सेम कलरचे स्टोन्स घेतले. एक स्फटिकांची माळ घेतली आणि मग त्या दुकानदाराने आम्हाला घरात ठेवायला काही स्टोन्स गिफ्ट केले. मग ही सगळी खरेदी झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो. आता आम्ही चाललोय मूनलाईट कॅफे, इथेच आहे धरमकोटमध्येच, तिथे जेवायला. आणि तिथे आर्यनी मागवलंय लेमन राईस, राहुलने मागवलंय आलू पराठा, मी मागवलंय फलाफल. ह्याच्यात आहे pita bread, French fries, salad, falafel आणि हमस. गुड. मी जस्ट एक फलाफल खाऊन सांगते. असंच मस्त जेवण आणि कमाल आराम आम्ही डिझर्व तर करत होतो. बरं हां, पुन्हा एकदा आठवण करून देते, स्क्रीनवरचा QR code आहे ना, तो स्कॅन करा किंवा कमेंटमध्ये लिंक शेअर करते, तिथे क्लिक करा आणि आपला व्हॉट्सॲप चॅनल जॉईन करायला विसरू नका. तुम्हाला माझे सगळे अपडेट्स तिथे मिळतील. ओके, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.